Vita शहरातील ज्येष्ठ म्हणून ओळखले जाणारे Vita श्रीनाथ यात्रा उत्सव कमिटी सदस्य म्हणून ज्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने आपले काम केले, कैलासवासी लोकनेते हनुमंतरावजी पाटील साहेब यांच्याबरोबर ही यात्रा कमिटीची जबाबदारी आणि सदस्यपद त्यांनी प्रामाणिकपणे पार पाडली. ते एका शेतकरी कुटुंबातील व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे कैलासवासी तानाजी महादेव शितोळे यांच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करत Vita श्रीनाथ उत्सव कमिटीच्या सर्व सदस्यांना माजी आमदार आणि यात्रा कमिटीचे अध्यक्ष श्री सदाशिवराव भाऊ पाटील यांच्या शुभ हस्ते सन्माननीय सचिन तानाजी शितोळे यांच्या उपस्थितीत कपडे वाटप करण्यात आले. तसेच यात्रा कमिटीसाठी लागणारे ताडपत्री व गोदरेज कपाट हे शितोळे परिवारांच्या वतीने देण्यात आले. यावेळी माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांनी आपले विचार व्यक्त करत सर्व यात्रा कमिटीचे सदस्य यांनी प्रथम कैलासवासी तानाजी महादेव शितोळे यांच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त अभिवादन व श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यांच्याविषयी आपले विचार व्यक्त करत हा कार्यक्रम पार पडला. याचवेळी सुख आणि दुःख हे प्रत्येकाच्या वाटेला येतं, यातूनच सावरायला शिकलं पाहिजे असे म्हणत कैलासवासी तानाजी शितोळे यांनी जी यात्रा कमिटीला वाट दाखवली या वाटेवरती सर्व सदस्य आपले कर्तव्य पार पाडत असल्याचे सांगितले. तसेच यात्रेच्या कालावधीमध्ये पूर्ण एक महिना सर्व यात्रा कमिटीच्या सदस्यांनी आपली जबाबदारी यात्रेत आपले कर्तव्य चांगले पार पाडले, शांततेत यात्रा पार पाडली. Vita शहरातील सर्व व्यापार बंद असतील, छोटे मोठे व्यापारी असेल यांनी सुद्धा वर्गणीच्या माध्यमातून चांगले सहकार्य केले. Vita पोलीस प्रशासन, प्रशासकीय अधिकारी यांनीही यात्रेच्या काळात चांगले सहकार्य दिले. याबद्दल यात्रा कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय सदाशिवराव भाऊ पाटील, सर्व यात्रा कमिटीचे सदस्य यांनी सर्व विटेकर प्रशासक अधिकारी सन्मान योजना यांचे आभार मानत यात्रेची सांगता करण्यात आली.
नमस्ते. सालाबादप्रमाणे नाथाष्टमीचा उत्सव पार पडलेला आहे आणि चैत्र पाडव्यापासून आजपर्यंत आमच्या यात्रा कमिटीच्या सर्व सभासदांनी चांगल्या प्रकारचं नियोजन केलं, प्रशासनानं चांगलं सहकार्य केलं दिलं आणि याचा दृश्य परिणाम संपूर्ण यात्रा अतिशय उत्साहामध्ये पार पडली. सर्व धार्मिक कार्यक्रम, सर्व करमणुकीचे कार्यक्रम, कुस्त्या, बैलगाड्याच्या शर्यतीसह सर्व कार्यक्रमामध्ये लोकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला आणि आतापर्यंत झाली नाही इतक्या चांगल्या पद्धतीनं उत्साहामध्ये ही यात्रा पार पडलेली आहे आणि त्याबद्दल यात्रा कमिटीचा अध्यक्ष या नात्यानं मी सर्वांना धन्यवाद देतो. वर्गणीदार किंवा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्यांनी ज्यांनी या यात्रेच्यासाठी म्हणून सहकार्य केलं त्या सर्वांनाच या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. अशाच पद्धतीनं निसंशयपणे आम्ही सर्वजण लोक चांगल्या प्रकारचं नियोजन करून नाथचरणी सेवा अर्पण द्यायचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये निश्चितपणे परमेश्वराचा आशीर्वाद आमच्याबरोबर आहे आणि पुढीलही काळामध्ये अशाच पद्धतीनं नाथाष्टमी उत्सव कमिटी सर्व कार्यक्रम, यात्रा अतिशय उत्साहामध्ये सर्व लोकांना बरोबर घेऊन पार करेल असा मला या ठिकाणी विश्वास वाटतो. नागरिक, वर्गणीदार, यात्रेकरू, हौशे, गवशे, नवशे, आमची यात्रा समिती, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करणारे सर्व बंधू भगिनी या सर्वांचे मी या ठिकाणी नम्रपणे आभार व्यक्त करतो.
विटाहून दर्पण न्यूजसाठी शिराज शिकलगार.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.